नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ukhana.marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आपल्या या चॅनलवर आम्ही नेहमीच एक वेगळा विषय घेऊन उखाणे सादर करत असतो आणि त्या उखाण्यांना तुम्ही चांगला प्रतिसादही देता. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे महाशिवरात्री स्पेशल उखाणे. या उखाण्यांमध्ये महादेवाच्या भक्तीचा अतिशय सुंदर उल्लेख आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक सुद्धा करा. चला तर उखाण्यांना सुरुवात करूया. उखाणा नंबर एक, महाशिवरात्रीच्या दिवशी ताटात ठेवला बेलाच्या पानांचा जुडा. महाशिवरात्रीच्या दिवशी ताटात ठेवला बेलाच्या पानांचा जुडा, रावांच्या हातात अगरबत्तीचा पुडा. उखाणा नंबर दोन, महाशिवरात्रीच्या दिवशी हर हर महादेवाचा करतात सर्व गजर. महाशिवरात्रीच्या दिवशी हर हर महादेवाचा करतात सर्व गजर, राव वागतात कसे यावर सगळ्यांची नजर. उखाणा नंबर तीन, आपल्या जीवनात शिवशंकराची असावी शक्ती. आपल्या जीवनात शिवशंकराची असावी शक्ती, राव करतात शिवपार्वतीची मनापासून भक्ती. उखाणा नंबर चार, शिवशंकरामुळे आहे सारी सृष्टी. शिवशंकरामुळे आहे सारी सृष्टी, रावांनी दिली मला नवीन जीवन दृष्टी. उखाणा नंबर पाच, बेलाचे पान वाहिले महादेवाला. बेलाचे पान वाहिले महादेवाला, रावांना सदा सुखी ठेव हीच प्रार्थना शिवशंभू शंकराला. उखाणा नंबर सहा, शिवशंकरा राहू दे आमच्यावर नेहमीच छाया. शिवशंकरा राहू दे आमच्यावर नेहमी छाया, रावांची माझ्यावर राहू दे आयुष्यभर अशीच माया. उखाणा नंबर सात, भोलेनाथ शिवशंकराला आवडते बेलाचे पान. भोलेनाथ शिवशंकराला आवडते बेलाचे पान, रावांच्या आयुष्यात मला अर्धांगिनीचा मान. उखाणा नंबर आठ, शिवशंकराचा महिमा आहे अपरंपार. शिवशंकराचा महिमा आहे अपरंपार, रावांना आवडते शिवाची भक्ती करायला वारंवार. उखाणा नंबर नऊ, महादेव भोलेनाथ उमापती उमेश गंगाधर अशी शिवशंकराची नावे आहेत गोड. महादेव भोलेनाथ उमापती उमेश गंगाधर अशी शिवशंकराची नावे आहेत गोड, रावांच्या प्रेमाला नाही कशाचीच तोड. उखाणा नंबर दहा, शंकर पार्वतीची छान आहे जोडी. शंकर पार्वतीची छान आहे जोडी, रावांचे नाव घेते मला आहे संसाराची गोडी. तर मंडळी, हे होते महाशिवरात्री स्पेशल उखाणे. तुम्हाला हे उखाणे कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून अशा छानशा उखाण्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा विषयासोबत. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि उखाणे ऐकायला तयार राहा. धन्यवाद.